Police Vision Times मिळालेल्या बातमीनुसार माहीम पोलीस ठाणे, मुंबई आणि गंगामाता वाहन शोध संस्थेने लावला 180 गाड्यांच्या मूळ मालकाचा शोध. माहीम पोलीस ठाणेस दाखल गुन्ह्यातील तसेच वारस व बेवारस मालमत्तेतील एकूण 180 वाहने पोलीस ठाणेच्या आवारात बऱ्याच कालावधीपासून जमा आहेत. त्यापैकी 164 दुचाकी व 14 चारचाकी व 2 ऑटो रिक्षा अशी एकूण 180 वाहने बेवारस अवस्थेत अनेक वर्षापासून धुळखात पडून होत्या. त्यामुळे आरोग्याचा धोका निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून बेवारस वाहने ज्या मालकांची आहेत त्यांनी आपल्या वाहनांची कागदपत्रे दाखवून 7 दिवसांच्या आत घेऊन जावेत, अन्यथा पोलिसांकडून त्या वाहनांची कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करण्यात येईल, असे आवाहन माहीम पोलीस ठाणेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुधाकर शिरसाट यांनी केले आहे. पोलीस ठाणेस शेकडो वाहने विविध गुन्ह्यात पोलीस जप्त करतात. मात्र न्यायालयीन प्रक्रियेमुळे बेवारस वाहनांचे मालक मिळून येत नसल्याने ही वाहने पोलीस ठाणेच्या आवारात अनेक वर्ष मालकांच्या प्रतीक्षेत धूळ खात येऊन आहेत. या पार्श्वभूमीवर मुंबई पोलीस आयुक्त विवेक फणसाळकर यांनी बेवारस वाहनांच्या मालकांचा शोध घेऊन ती वाहने त्यांच्या ताब्यात देण्याचे आदेश प्रभारी अधिकाऱ्यांना दिले. त्यानुसार सहायुक्त सत्यनारायण चौधरी, मध्य प्रादेशिक विभागाचे अप्पर पोलीस आयुक्त अनिल कुंभारे, परिमंडळ 5 चे पोलीस उपायुक्त मनोज पाटील व माहीम विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त दीपक देशमुख व माहीम पोलीस ठाणेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुधाकर शिरसाट यांच्या मार्गदर्शनानुसार पोलिसांनी बेवारस वाहनांच्या मालकांचा शोध घेण्यास सुरुवात केली. त्यासाठी पोलिसांनी परंदवाडी, तळेगाव दाभाडे, तालुका मावळ, जिल्हा पुणे येथील महाराष्ट्रात अग्रसर असलेल्या गंगामाता वाहन शोध संस्थेची मदत घेतली. या संस्थेचे अध्यक्ष राम उदावंत यांनी माहीम पोलीस ठाण्यात येत बेवारस अवस्थेत असलेल्या वाहनांची पाहणी केली. उदावंत व पोलिसांनी बेवारस वाहनांचे चेसी नंबर व इंजिन क्रमांकांवरून दोनच दिवसात 180 वाहनांच्या मूळ मालकांचा शोध लावला. त्यासाठी पोलीस निरीक्षक प्रशासन पोपट आव्हाड, पोलीस निरीक्षक गुन्हे दिनेश दहातोंडे, पोलीस बाळासाहेब पोते गुन्हे प्रकटीकरण अधिकारी, पोलीस उपनिरीक्षक मच्छिंद्र सानप गुन्हे प्रकटीकरण अधिकारी, सफौ सुभाष बिरजे, मुद्देमाल कारकून मपोशी खुशी शिरसाट, पोशित्र विकास ससाणे, पोशित्र विकास माळी यांच्यासह गंगामाता वाहन शोध संस्थेचे अध्यक्ष राम उदावंत, उपाध्यक्ष बाळासाहेब बागडे, संजय काळे यांनी परिश्रम घेतले. तसेच ज्या मालकांची वाहने असतील त्यांनी पोलीस ठाण्यास येऊन आपले वाहन तपासून घेऊन जावे. तसेच सदरचे वाहन घेऊन न गेल्यास कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून त्याचा लिलाव केला जाईल व त्यातून आलेली रक्कम सरकारी तिजोरीत भरण्यात येईल, असे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुधाकर शिरसाट यांनी सांगितले आहे.